मान्यवरांपैकी प्रथमच सोलापूर जिल्ह्यातून करमाळ्याहून आलेले आमचे तानाजीराव जाधव, फार मोठी देशातली युवा संघटना, त्यांना सन्मार्गाला लावण्याचं काम, सामाजिक बांधिलकी करण्याचं काम या टीममध्ये त्यांनी हजारो नव्हे लाखो युवकांना त्यात सहभागी करून घेतलेलं आहे. त्यामुळं त्यांना या कार्याची खूप जवळून प्रचिती नव्हे अनुभूती आलेली आहे. म्हणून त्यांना आज खरं तर स्वामींनीच पाठवलेलं आहे, म्हणून त्यांना शतशः धन्यवाद आहेत. मान्यवरांपैकी प्रथमच सोलापूर जिल्ह्यातून करमाळ्याहून आलेले आमचे तानाजीराव जाधव, फार मोठी देशातली युवा संघटना, त्यांना सन्मार्गाला लावण्याचं काम, सामाजिक बांधिलकी करण्याचं काम या टीममध्ये त्यांनी हजारो नव्हे लाखो युवकांना त्यात सहभागी करून घेतलेलं आहे. त्यामुळं त्यांना या कार्याची खूप जवळून प्रचिती नव्हे अनुभूती आलेली आहे. म्हणून त्यांना आज खरं तर स्वामींनीच पाठवलेलं आहे, म्हणून त्यांना शतशः धन्यवाद आहेत. मान्यवरांपैकी प्रथमच सोलापूर जिल्ह्यातून करमाळ्याहून आलेले आमचे तानाजीराव जाधव, फार मोठी देशातली युवा संघटना, त्यांना सन्मार्गाला लावण्याचं काम, सामाजिक बांधिलकी करण्याचं काम या टीममध्ये त्यांनी हजारो नव्हे लाखो युवकांना त्यात सहभागी करून घेतलेलं आहे. त्यामुळं त्यांना या कार्याची खूप जवळून प्रचिती नव्हे अनुभूती आलेली आहे. म्हणून त्यांना आज खरं तर स्वामींनीच पाठवलेलं आहे, म्हणून त्यांना शतशः धन्यवाद आहेत.